शेतकरी मित्रांनो नमस्कार, महा योजना दूतमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, magel tyala solar योजना या योजनेमध्ये जे काही आपण पैसे भरून वेंडरच्या प्रतीक्षेत आहोत, आता या शेतकऱ्याचा याच्यामध्ये भरपूर असा गोंधळ उडालेला आहे. नेमके वेंडर येतात पण कोण्या शेतकऱ्यासाठी येतात हा कुणाला कळायला मार्ग नाही. वेंडर वेबसाईटवर दिसतात, परंतु भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना काय होतं की तिथं वेंडर चेक करायला गेल्यास तथा त्यांना वेंडर निवडीचा ऑप्शनच येत नाही, किंवा आता पैसे भरण्याच्या संदर्भात काही अपडेट आलेले आहे, आता पैसे भरलेल्या शेतकऱ्यांना वेंडर कधी येणार आहेत, या सर्व काही गोष्टीची माहिती जी आहे तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आणि आज जे आहे ते आज काही कंपन्या ऍड होणार आहेत त्या संदर्भात सुद्धा माहिती आपण पाहणार आहोत. त्यासाठी आपलं जे काही युट्यूब चॅनल आहे महा योजना दूत त्याला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये आता पोकरा योजनेसंदर्भात आपण बऱ्याच दिवस झाले की कामाच्या व्यापामुळे जे आहे ते व्हिडिओ टाकू शकलो नाही, परंतु आता पोकरा योजनेसंदर्भात जी योजने कधी चालू होणार आहे, त्याच्या अंतर्गतल्या स्कीम काय आहेत, त्याचा लाभ कसा घ्यायचा आणि त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या योजना आहेत, किती अनुदान मिळतं, या सर्व गोष्टीचा डिटेल आपण जे आहे ते व्हिडिओ आपल्या चॅनलद्वारे टाकणार आहे. त्यामुळे जे आहे ते त्यासाठी आपलं चॅनल जे आहे ते सबस्क्राईब करून ठेवा. आणि मित्रांनो बघा, आता जे काही हे आहे म्हणजे सोलार योजना आहे, या योजनेसंदर्भात भरपूर असे शेतकरी परेशान आहेत, कारण सरकारने काय केलेलं आहे की शेतकऱ्यांना सोलार पंप देतोय, म्हणजे magel tyala solar योजना ही magel tyala नावांतर राबवली, परंतु अशा पद्धतीचा कोणत्याही प्रकारचा उपयोग झालेला नाही. शेतकरी हे या योजनेमध्ये भरपूर असे त्रस्त झालेले आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. आता यामध्ये एक तर वेंडर लवकर मिळत नाहीत, एकूण तिकून वेंडर मिळाले, वेंडर निवडला तर तो मटेरियल लवकर देत नाही, मटेरियल दिल्याच्या नंतरही त्याची दुरुस्ती, त्याचे काही बरोबर पाणी फेक करत नाही, अशा भरपूर सारे प्रकार या ठिकाणी चालू आहेत. परंतु आता या जे काही आता वेंडरच्या प्रतीक्षेत असलेले शेतकरी आहेत त्यांच्यासाठी आता अपडेट आलं होतं थोड्या वेळापूर्वी, एक चार वाजता दोन तीन वाजता अपडेट आलं होतं की येत्या दोन तीन तासामध्ये काही कंपन्या, याच्यामध्ये आता मी नाव घेत नाही, एक तीन चार कंपन्या ऍड होणार आहेत असं एक पक्की शंभर टक्के अपडेट आलेलं होतं. परंतु त्याच्यामध्ये काय होतं की <clears throat> नंतर कळालं की त्याचा काही टेक्निकल इश्यू आहे, त्याच्यामुळे ह्या कंपन्या थोड्या लेट आठ नऊ वाजताच्या दरम्यान अपडेट होतील वेबसाईटवर, अशा पद्धतीने एक अपडेट मिळालेला आहे. पण आता मित्र ह्या कंपन्या तर शंभर टक्के होणार आहेत, आज होतील किंवा उद्या वेबसाईटवर अपडेट होतील, तर त्या कंपन्या तुम्हाला निवडता येतील. आता या नेमक्या कोणत्या निवडता येतील? आता ह्या ज्या कंपन्या आहेत फक्त एक पस्तीस हजार शेतकऱ्यांना ह्या कंपन्या निवडता येतील. त्या संदर्भातले त्यांना मेसेज सुद्धा गेलेले आहेत, त्या लेवलला त्या कंपन्या ज्या आहेत ते निवडता येतील. आता हे पस्तीस हजार शेतकरी कोण, तर आता याच्यामध्ये काय केलंय की जानेवारी फेब्रुवारी पर्यंत, जानेवारी फेब्रुवारी मार्च म्हणजे पंच दोन हजार पंचवीस पर्यंत पैसे भरलेल्या शेतकऱ्यासाठी जे आहे ते वेंडर निवडीचा ऑप्शन येणार आहे. पण यातही सुद्धा सर्व शेतकऱ्यासाठी येणार नाही, ज्याचे सर्वे बाकी आहेत, ज्याचे सर्वे करून सुद्धा अप्रूव्ह झाले नाही अशा शेतकऱ्यांना त्या ठिकाणी वेंडर जे आहे ते निवडण्यासाठी ऑप्शन येणार नाही. आणखीन सारे शेतकरी म्हणतील की माझा सर्वे झाला नाही, मला वेंडर निवडीचा ऑप्शन आला, परंतु मित्र ते फोनवर बॅकएंड त्याचे सर्वे झालेले आहेत, ते काय काळाबाजार करून केले असतील ते, त्यामुळे त्यांना वेंडर निवडीचे ऑप्शन येत आहेत. आता दुसरी सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे शेतकऱ्यांना पेमेंट भरणा करण्याकरता मेसेज आलेले आहेत. तर मित्र हो, तुम्ही लवकरात लवकर जे आहे ते पेमेंटचा भरणा करून घ्या. आता यामध्ये असं चालू झालेलं आहे, या सोलार योजनेचं जे काही चित्र आहे ते दिवसेंदिवस बदलत चाललेलं आहे. कारण पहिले कसं होतं, फॉर्म भरा, पेमेंट करा आणि लगेच तुम्हाला वेंडर ऑप्शन आलं की कोणताही शेतकरी त्यावर वेंडर निवडू शकत होता. परंतु आता याच्यामध्ये काय केलंय की त्यांनी टप्पे पाडलेले आहेत. कोण्या शेतकऱ्याचा फॉर्म लवकर कंप्लीट झालेला आहे, म्हणजे कोणा पेमेंट जे आहे ते लवकर केलेलं आहे, अशा शेतकऱ्यांना जे आहे ते प्रथम प्राधान्य देत आहेत आणि त्याच्यासाठी जे आहे ते वेंडर हे सोडले जात आहेत. त्यामुळे जे आहे ते होईल तेवढ्या लवकर तुम्ही हे पेमेंट करण्याचे प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला सोलार पंप हा लवकर मिळेल अशी एक अपेक्षा आहे. मी मागेही सांगितलं होतं की लवकरच जे काही या योजनेचा आहे हे मागला सगळा गोंधळ मिट असतो, जोपर्यंत दोन हजार एकवीसचे, दोन हजार तेवीसचे, दोन हजार बावीसचे काही फॉर्म होते ते पूर्णपणे काढस्तोर आणि यामधले काही फॉर्म कमी करस्तोर तोपर्यंत हे जे आहे ते वेंडर निवडीसाठी तुम्हाला सॉरी पेमेंट करण्यासाठी तुम्हाला ऑप्शन येणार नाही. आणि तशाच पद्धतीचं आपल्याला चित्र पाहायला मिळालं. जे काही कंपन्या मध्यंतरी ऍड झाल्या होत्या त्या शेतकऱ्यांना त्या कंपन्या निवडल्या गेल्या आणि त्या शेतकऱ्यांना वेंडर निवडल्याच्या नंतर जे काही उर्वरित शेतकरी आहेत आता पुढील टप्प्यासाठी त्यांना घ्यायचे आहेत, त्याच्यासाठी आता पेमेंट भरण्याकरता प्रत्येक शेतकऱ्यांना जे आहे ते त्यांनी मेसेज केलेले आहेत. ज्या शेतकरी बांधवांना पैसे भरण्याचा मेसेज आला नसेल त्यांनी त्याचं वेबसाईटवर चेक करून घ्या, नक्कीच तुम्हाला त्या ठिकाणी भरणा करण्याचा ऑप्शन आलेला आहे. भरणा करा, भरणा केल्यानंतर भरणा केलेली पावती ही जपून ठेवा, जेणेकरून एखाद्या वेळेस तुम्हाला पुढे कामाला येऊ शकते. आता त्यानंतर तुम्हाला वेंडर निवडण्याचे ऑप्शन जे आहे ते अशी आशा करतो की येत्या एक ते दोन महिन्यामध्ये तुम्हाला वेंडर निवड करण्याचे ऑप्शन त्या ठिकाणावर येऊ शकतात. त्यानंतर जे आहे ते तुमचा पंप तिथे बसू शकतो. परंतु तुम्ही जर असे जास्त त्यासाठी लांबणी लांबण टाकत गेले पेमेंट करण्यासाठी तर कदाचित तुमचे फॉर्म रिजेक्ट सुद्धा होऊ शकतात. परंतु ही ऑफिशियली गोष्ट नाही, रिजेक्ट होणे वगैरे ह्या हे नाहीये, पण जास्त लांबणीवर टाकू नये माझ्या मते, कारण लवकरात लवकर तुमची जी काही प्रक्रिया आहे ती पूर्ण होईल. आता नवीन फॉर्म भरणाराचं काय, नवीन फॉर्म भरणारासाठी जे आहे ते तुम्ही आता फॉर्म भरू भरणं जे आहे ते फॉर्म ज्या म्हणजे वेबसाईटला बहुतांश प्रॉब्लेम राहत आहे, फॉर्म भरणं जर भरणं येत होत असतील तर फॉर्म तुम्ही भरत राहा, तुम्हाला पेमेंटसाठी मेसेज येतील. पेमेंटसाठी मेसेज आल्याच्या नंतर जे आहे भरणा करा आणि पुढे ते जे काही आहे त्यांच्या जे प्रक्रियेनुसार तुम्हाला सोलार पंप हे मिळणार आहे. आता मित्रांनो हे होतं आज महत्वाचं अपडेट. तुम्ही वेबसाईट ही वारंवार चेक करत राहणे आणि वेबसाईटवर जे आहे ते वेंडर आल्याच्या नंतर जे आहे तो तुम्ही वेंडर निवडू शकता. आता अधिक माहितीसाठी जे आहे ते वेंडरच्या क्विक अपडेटसाठी जे आहे ते आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चॅनलची लिंक दिलेली आहे. व्हॉट्सअप चॅनलला तुम्ही जॉईन होऊ शकता आमच्या, आणि चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे लगेच आम्ही नोटिफिकेशन पोस्टद्वारे जे आहे ते कळवत असतो तुम्हाला हे वेंडर कधी आले, काय झाले, आणि इतरही सोलारच्या टेक्निकल अपडेट असो, त्याच्यानंतर तुमच्या कंट्रोलर संदर्भात बिघाड दुरुस्ती संदर्भात अपडेट असो, काही नवीन सोलार विषयी सामान वगैरे घ्यायचं असत आणि सोलारच्या इतरही तुमच्या काही टेक्निकल बाबी असतील, म्हणजे सोलार कसं वापरावं, काय करावं या संदर्भातले सर्व काही व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकण्यात आलेले आहेत. तर ते तुम्ही व्हिडिओ जे आहे ते आवर्जून पाहू शकता. आणि येत्या काळात सुद्धा सोलार विषयी प्रत्येक गोष्टीवर आपल्या व्हिडिओ येत राहणार आहेत. सोलार दुरुस्ती असो, त्याचं मोटर वाइंडिंगचे असो, या सगळ्या गोष्टीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहणार आहेत. त्यामुळे चॅनलला तुम्ही जॉईन राहा. आणि आणखी एक महत्वाची सूचना, आपल्याकडे जे आहे ते सोलारचं सर्व मटेरियल मिळतं. तुमचं मोटर, पंप, कंट्रोलर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याकडे अवेलेबल आहेत. हेड सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत, ते सुद्धा तुम्ही आमच्याकडून मागून घेऊ शकता. आमचा जे काही स्क्रीनवर दिलेला नंबर आहे त्याच्याशी तुम्ही संपर्क करून आमच्याशी, तुम्हाला कोणाचा हेड चुकला असेल, कोणाला हेड विकत घ्यायचा असेल, मोटर ॲडिशनल विकत घ्यायची असेल, आपल्याकडे डिफरंट टाईपचे दहा मीटर, वीस मीटर, तीस मीटर, चाळीस मीटर, पन्नास मीटर सर्वच एच पी मध्ये हेड जे आहे ते अवेलेबल आहेत. आणि दहा ते पंधरा एच पी पर्यंत आपण प्रायव्हेटमध्ये सोलार पंप सुद्धा लावतो. ते तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करून आमच्याशी तुम्ही माहिती घेऊ शकता. धन्यवाद.